पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मुंबईसह 29 महानगरपालिका निवडणुकांचा निकाल लागून 4 दिवस झाले तरी देखील अद्याप महापौर पदासाठीच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आलेली नाहीये. सर्वांचे लक्ष महापौर पदाच्या निवडीकडे लागले असून अशातच महापौर पदाच्या आरक्षणाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. नगरविकास विभागाकडून या संदर्भात अधिकृत पत्रक जारी करण्यात आले आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असून या सर्व महानगरपालिकांच्या महापौर पदांच्या आरक्षणाची सोडत येत्या 22 जानेवारीला निघणार आहे. मंत्रालयातील परिषद सभागृहात सकाळी 11 वाजता ही प्रक्रिया पार पडेल. नगरविकास खात्याच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत प्रक्रिया पार पडणार आहे. या सोडतीवर राजकारणातील अनेक दिग्गज नेत्यांचे भवितव्य अवलंबून असल्यामुळे अनेकांचे लक्ष याकडे लागले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महापौर आरक्षणाच्या सोडतीमध्ये मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. आरक्षणाची जुनी रोटेशन पद्धत बदलून पुन्हा ओपन प्रवर्गापासून चक्राकार पद्धतीने नवी नवी सुरुवात करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. समाजातील सगळ्याच घटकांना संधी मिळावी या हेतूने कायद्यात बदल करण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. यामुळे अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या असून त्यासोबतच राजकीय गणित देखील बदलणार आहे. महापौर पदासाठी सोडतीतून आरक्षण निश्चित केले जाते. सर्वसाधारण पुरुष किंवा महिला, OBC, अनुसूचित जाती आणि जमाती अशा क्रमाने आरक्षण सोडत काढली जाते. आधी जर सर्वसाधारण गटासाठी महापौरपद असल्यास पुढच्या वेळी म्हणजेच आता तो गट वगळून अन्य प्रवर्गाला आरक्षण दिले जाते, जेणेकरून सर्व गटांना सर्वोच्च पद भूषवण्याची संधी मिळेल. यावेळी मुंबईचे महापौरपद कुणाला मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.